अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला आली आहे आणि वार आहे बुधवार. तर या दिवशी आपल्याला काही उपाय तोडगे करायचे आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री किंवा कोणत्याही सोमवारी भगवान शिवशंकरांना ह्या 6 वस्तू तुम्ही अर्पण केल्या तर तुमची जी कोणती इच्छा असेल, तुमची मनोकामना असेल ती पूर्ण होते. पुराणानुसार काही गोष्टी शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत आणि त्या वस्तू शिवलिंगावरती श्रद्धेने अर्पण केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात, असा भक्तांचा अनुभव आहे. रोज सकाळी स्नान करून शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अगदी एक तांब्या पाणी जरी आपण अर्पण केलं तरी शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. शिवशंकर इतके भोळे आहेत. असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती केशर अर्पण केल्याने मनुष्याला सुख शांती मिळते. याचबरोबर शिवलिंगावरती साखरेचा अभिषेक केल्याने समृद्धी वाढते आणि गरिबी दूर होऊन आर्थिक समस्या ज्या आहेत त्या सुटू लागतात. शिवशंकरांना अत्तर खूप प्रिय आहे. असं मानलं जातं की शिवलिंगावरती अत्तर अर्पण केल्याने मनातील विचार शुद्ध होतात. शिवलिंगावरती दूध अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच दही आणि तूपही शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. ते त्यांना अर्पण केल्याने जीवनात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. यामुळे व्यक्तीची शक्तीही वाढते. तसेच चंदन अर्पण करूनही भोलेनाथांना प्रसन्न केल्या जाते, प्रसन्न होतात. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने व्यक्तीला समाजात मान सन्मान मिळतो. तसेच शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणाऱ्या भक्तांच्या सुद्धा सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण हे जे बेलपत्र आहे ते अखंड असावं, त्यातील एकही पान तुटलेलं नसावं किंवा बेलपत्राला कीड लागलेली नसावी. बघा, ज्या लोकांच्या सांसारिक जीवनात अडथळे येत आहेत, पती पत्नीमध्ये वाद आहेत, सतत भांडणे होत आहेत, त्यांनी सोमवारी शिवमंदिरामध्ये जाऊन गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण करावे. असे केल्याने सांसारिक जीवनातील अडचणी दूर होतात. तर तसेच तुम्हाला दोनमुखी रुद्राक्ष गळ्यात धारण केल्याने आणि रोज 108 वेळा दोनमुखी रुद्राक्षाचा मंत्राचा जप केल्याने सुद्धा तुमच्या पती पत्नीमधले वाद संपून दोघांमध्ये प्रेम वाढेल. कारण की दोनमुखी रुद्राक्ष शिवपार्वतीचे प्रतीक मानलं जातं. तर दोनमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम नमः.
तर तुम्ही या मंत्राचा जप रोज करा. तसेच या मंत्राच्या जपामुळे कार्य सिद्धीत जाते. तर या रुद्राक्षाचा मंत्राचा जप केल्यामुळे पती पत्नीतील वाद संपतात. त्याचबरोबर मैत्रिणींनो, मुलांच्या गळ्यात तीनमुखी रुद्राक्ष आवर्जून घाला. मुलं अभ्यासात कमी असतील, वीक असतील तर या रुद्राक्षाच्या मंत्रजपाने तसेच हा रुद्राक्ष धारण केल्याने विद्याप्राप्ती होते. बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही, पण कष्टाला नशिबाची साथ मिळावी, केलेला अभ्यास लक्षात राहावा आणि अभ्यासाविषयी हळूहळू गोडी निर्माण व्हावी तर तुम्हाला तीनमुखी रुद्राक्षाचा मंत्र जपायचा आहे. मुलांकडून जप करून घ्यायचा आहे, त्यांच्या गळ्यात तीनमुखी रुद्राक्ष घालायचा आहे. तर तीनमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम क्लीम नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम क्लीम नमः. या रुद्राक्षाला चांदीची टोपी म्हणजेच चांदीमध्ये फिक्स करून लाल धाग्यात गळ्यात धारण करावा. रुद्राक्ष धारण कसा करावा, नियम काय आहेत यावरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. तर त्यासोबत आपल्याला महाशिवरात्रीला अजून 2 उपाय करायचे आहेत. बघा, महाशिवरात्री वर्षातून एकदाच येते, त्यामुळे असे काही उपाय पंडित मिश्राजी महाराजांनी शिवकथेत सांगितले आहेत. तर आपल्याला ते उपाय करायचे आहेत. बघा, तुमच्या घरात आजारपण असेल, दवाखाना करूनही एखाद्या व्यक्तीला आराम पडत नसेल, सारखं काही ना काही दुखतच राहतं, अशा व्यक्तीवरनं 7 बोरं उतरवून घ्यायचे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवपिंडीवरती अर्पण करायची आहेत. हळूहळू 3 महिन्यात आजारपण कमी होताना दिसेल. ठीक आहे. उपाय 2, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा प्रदोष काळात गहूचे 12 दाणे घ्यायचे आणि शिवपिंडीवरती अर्पण करायचे आणि ते दाणे पुन्हा उचलून हातात घ्यायचे आणि महाशिवरात्रीपासून उपाय आपल्याला सुरू करायचा आहे. या महाशिवरात्रीला एक गहूचा दाणा अशोक सुंदरीला अर्पण करायचा आहे आणि 11 दाणे सांभाळून परत घरी आणायचे आहेत आणि पुढच्या शिवरात्रीला पुन्हा एक दाणा अशोक सुंदरीला अर्पण करायचा आहे. बघा, पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुमचे स्वतःचे घर किंवा एखादा प्लॉट किंवा फ्लॅट तुम्ही विकत घेतलेला असेल तर तुम्ही श्रद्धेने हा उपाय करा, तुमची मनोकामना नक्की पूर्ण होईल. बघा, तुमच्यावर कर्ज खूप झालेले असेल, प्रयत्न करूनही कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाही आहे, पैसा स्थिर राहत नाही आहे आणि कर्ज फिटत नाही आहे, तर अशा वेळेला प्रत्येक मंगळवारी शिवलिंगावरती मंदिरामध्ये जाऊन 108 मसूर डाळीचे दाणे जे आहेत ते ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र म्हणत शिवलिंगावरती आपल्याला 108 मसूर डाळीचे दाणे अर्पण करायचे आहेत. जोपर्यंत तुम्हाला हवा तसा रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा. अगदी 2 ते 3 मंगळवारमध्ये या सेवेचा अनुभव जो आहे तो तुम्हाला येत राहील.
किंवा काही शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. लवकरात लवकर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. तर आशा करते माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही हे उपाय नक्की कराल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.